येवला शहरातील राणा प्रताप पुतळ्याजवळ विजेच्या खांबाला शॉर्ट सर्किटमुळे आग. येवला शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले राणा प्रताप पुतळ्याजवळ विजेच्या खांबाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून संपूर्ण वायरिंग जळाली. सदर खांबाला संपूर्ण इंटरनेटच्या वायरीचे जाळे असल्याने सर्व वायरीने पेट घेतला, मात्र जीवित हानी झाली नाही. या शॉर्ट सर्किटमुळे दुरूनच मोठ्या प्रमाणात शॉर्ट सर्किटचा भडका दिसत होता. तात्काळ परिसरातील नागरिकांनी येवला पालिकेच्या छोट्या अग्निशामक वाहनाला फोन केल्याने तात्काळ अग्निशामक दलाच्या गाडीने घटनास्थळी आग विझवली. पुढील अनर्थ टळला. वीज वितरण मंडळांनी व येवला नगरपालिकेने सदर गावातील अशा प्रकारचे खांबावरील वायफायच्या वायरिंग काढून नागरिकांची सुरक्षितता ठेवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.